नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एस ओ सी क्लासेस या यूट्यूब चॅनलवर आणि ॲपवर. तर अ, पालकांनो बघा, आर टी मार्फत जे काही पंचवीस टक्के ॲडमिशन होतात तर त्यासंबंधी बालकांचं वय निश्चित करण्याबाबतचा हा एक अ, आपण म्हणूया परिपत्रक आहे. आणि याच्यामध्ये बघा जे बालकांचं वय आहे हे तुम्हाला सांगितलेलं आहे की किती असायला पाहिजे. तर बघा, सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या शैक्षणिक सत्रात आर टी पंचवीस टक्के प्रवेशासाठी बालकांचं वय तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा, तर नर्सरीसाठी बघा एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस या दरम्यान जन्म झालेला अ, असला पाहिजे. आणि किमान जे वय आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जे किमान वय हे तीन वर्ष आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कमाल वय अ, चार वर्ष पाच महिने आणि तीस दिवस. ठीक आहे, म्हणजे हे तुमचं कमाल वय आहे आणि इकडे तुम्हाला किमान वय दिलेलं आहे. त्यानंतर बघा ज्युनियर के जी एक, अ, एक जुलै दोन हजार एकोणीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस या दरम्यान तुमचा जन्म झालेला असावा. त्यानंतर बघा तुमचं जे काही, अ, किमान वय आहे चार वर्ष आणि कमाल वय पाच वर्ष पाच महिने आणि तीस दिवस. त्यानंतर सिनियर के जी जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये एक जुलै दोन हजार अठरा, अ, एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस, ठीक आहे, इथं तुमचा जन्म झालेला असलेला पाहिजे. त्यानंतर बघा, अ, किमान वय आपण म्हणूया पाच वर्ष आणि कमाल जे आहे, आहे ते सहा वर्ष पाच महिने आणि तीस दिवस. आणि आता पहिलीसाठी जर आपण बघितलं तर एक जुलै दोन हजार सतरा, अ, एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा या दरम्यान तुमचा जन्म झालेला, अ, असला पाहिजे. किमान वय आहे सहा वर्ष आणि कमाल वय आहे सात वर्ष पाच महिने आणि तीस दिवस. तर अशा प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तुमच्या मुलाची जी जन्मतारीख आहे ती या तारखेदरम्यान येते का, किंवा हे जे काही किमान आणि कमाल वय आहे त्याच्यामध्ये तुमचा मुलगा बसतो का, तर ते बघा. आणि लवकरच आर टी ईचे जे काही, अ, ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते सुरू होतील, त्याच्या संबंधी अधिक माहिती आपण आपल्या, अ, चॅनलवर देणारच आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.